नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti 2024साठी अतिशय महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत, एक्स्ट्रा माहिती नाही, परंतु प्रश्न बघा सर्व IMP घेतलेले आहेत, तेवढे एक्स्ट्रा माहिती घेण्यासारखे प्रश्न नाही आहेत. पाठ आहे आपला 146वा, यामध्ये 18 ते 20 ऑगस्ट 2024 या दरम्यानचे सर्व चालूचे प्रश्न आपण कव्हर करणार आहोत. प्रश्न पहिला आहे बघा, IMP प्रश्न आहे, कुठली एक्स्ट्रा माहिती नाही आहे. पहिला काय आहे तर देशातील पहिले डिजिटल कोर्ट कोठे तयार करण्यात आलेले आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क, केरळ. तर देशातील पहिले डिजिटल कोर्ट हे केरळ या राज्यामध्ये तयार करण्यात आलेले आहे. मुख्यमंत्री कोण आहे तर पिनराई विजयन. महाराष्ट्राचा जर विचार केला तर नुकतंच महाराष्ट्रातील पहिले सौरग्राम, महाराष्ट्रातील पहिले सौरग्राम कोणते बनलेले आहे तर मन्याची वाडी, तालुका आहे पाटण आणि जिल्हा आहे सातारा. समान नागरिक कायदा लागू करणे देशातील पहिले राज्य बघा उत्तराखंड. त्यानंतर नुकतंच ATM धान्याचे 24 तास धान्य ATM कोठे सुरू झाले? धान्य ATM तर ते झालेले बघा ओडिसा या राज्यामध्ये, ओडिसा. दुसरा प्रश्न विचारला आहे, लाडकी बहीण दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जाणार आहे? नुकतंच महाराष्ट्र शासनाने लाडकी बहीण दिवस हा पर्याय ड 17 ऑगस्टला साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे. बघा दरवर्षी आता लाडकी बहीण दिवस हा साजरा केला जाणार आहे 17 ऑगस्टला. तर 17 ऑगस्ट अगोदर जो काही लाडकी बहीण योजना आहे बघा, तर त्याचा हप्ता पडणार असल्यामुळे आता 17 ऑगस्ट ही तारीख निश्चित केली आहे आणि त्या दिवशी आता दरवर्षी लाडकी बहीण दिवस हा दिवस साजरा केला जाणार आहे. कोणत्या दिवशी तर 17 तारखेला. आता महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत तर एकनाथ शिंदे आहेत. गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस. उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री कोण आहेत तर अजित पवार. जर आपण थोडीशी दोन तीन IMP topic घेतले लाडकी बहीण योजनेचे रिव्हिजन म्हणून, तर बघा याची वयोमर्यादा किती आहे? वयोमर्यादा 21 ते 65 एवढी वयोमर्यादा आहे लाडकी बहीण योजनेची. कोणत्या राज्याने सुरू केले? महाराष्ट्र राज्याने सुरू केले आहे. मध्य प्रदेशमध्ये कुठली योजना होती तर बघा लाडली बहना योजना, जी परीक्षेमध्ये भरपूर विचारण्यात आली होती. तसेच महाराष्ट्राची जी काही लाडकी बहीण योजना आहे बघा ती देखील भरपूर परीक्षेमध्ये विचारण्यात आलेली आहे. 21 ते 65 वयोमर्यादा आहे, महाराष्ट्राशी संबंधित आहे आणि प्रत्येक महिन्याला बघा 1500 रुपये आर्थिक सहाय्य मिळणार आहे, 1500 रुपये.
तिसरा प्रश्न आहे, पॅरा ऑलिम्पिक स्पर्धा 2024मध्ये भारताचे ध्वजवाहक कोण असणार आहेत? नुकतंच पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा, आता ऑलिम्पिक स्पर्धा ह्या पॅरिसमध्ये पार पडल्या, त्यानंतर आता पुन्हा पॅरा ऑलिम्पिक स्पर्धा पार पडणार बघा पॅरिसमध्ये. ऑलिम्पिक स्पर्धेनंतर आता पॅरा ऑलिम्पिक स्पर्धा ह्या पार पडणार आहेत आणि यामध्ये भारताचे ध्वजवाहक कोण असणार आहेत असा प्रश्न विचारला आहे. तर यामध्ये भारताचे ध्वजवाहक असणार आहेत पर्याय ब भाग्यश्री जाधव व सुमित अंतिल. तर हे दोघे जण यामध्ये भारताचे ध्वजवाहक असणार आहेत. आता जेव्हा पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा 2024 ह्या पार पडल्या तर त्यावेळी उद्घाटनाच्या वेळी कोण ध्वजवाहक होते भारताचे? तर तेव्हा होते PV Sindhu आणि शरद कमल अचंता हे उद्घाटनावेळी ध्वजवाहक होते. आणि समारोपावेळी कोण ध्वजवाहक होते? तर मनु भाकर व PR Sreejesh हे समारोप सोहळ्याद्वारे समारोपच्या वेळी भारताचे ध्वजवाहक होते. चौथा प्रश्न आहे, संसदेच्या लोकलेखा समिती अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ के.सी. वेणुगोपाल. के.सी. वेणुगोपाल यांची संसदेच्या लोकलेखा समितीच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. पाचवा प्रश्न आहे, संसदेच्या अंदाज समितीच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड डॉक्टर संजय जयस्वाल यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे संसदेच्या अंदाज समितीच्या अध्यक्षपदी. सहावा प्रश्न आहे, भारताच्या संरक्षण सचिवपदी कोणाची निवड झाली आहे? त्याचे योग्य उत्तर आहे पर्याय अ राजेश कुमार सिंह यांची भारताच्या संरक्षण सचिवपदी निवड झाली आहे. भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार कोण आहेत? तर अजित डोवाल. अजित डोवाल. भारताचे संरक्षण मंत्री कोण आहेत? राजनाथ सिंह. परराष्ट्र मंत्री कोण आहेत? एस जयशंकर. सध्या CDS कोण आहेत भारताचे? तर अनिल चौहान. कितव्यात? दुसरे आहेत. सातवा प्रश्न आहे, भारत के 75 महान क्रांतिकारी. आपण जर मराठीत केलं तर भारताचे 75 महान क्रांतिकारी हे पुस्तक कोणी लिहिले आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क भीमसिंह. भीमसिंह यांनी लिहिलेले आहे बघा भारत के 75 महान क्रांतिकारी हे पुस्तक.
आठवा प्रश्न आहे, Indian Film Festival of Melbourne 2024मध्ये diversity in cinema हा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड, रसिका दुग्गल. रसिका दुग्गल याला मिळाला आहे बघा Indian Film Festival of Melbourne 2024मध्ये diversity in cinema हा पुरस्कार. नववा प्रश्न आहे, तिसरी व्हॉइस ऑफ ग्लोबल साऊथ शिखर परिषद 2024 कोठे आयोजित करण्यात आली होती? याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ, आपल्या भारतामध्ये बघा आयोजित करण्यात आली होती, आपल्या भारतामध्ये. दहावा प्रश्न आहे, एम्पिन चक्रीवादळ कोणत्या देशाच्या पूर्व किनारपट्टीवर धडकले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क, जपान. तर जपान या देशाच्या पूर्व किनारपट्टीवर एम्पिन चक्रीवादळ हे धडकले आहे. 11वा प्रश्न आहे, BCCIने भारतीय राष्ट्रीय क्रिकेट अकॅडमीचे प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब, VVS Laxman. तर VVS Laxman यांची भारतीय राष्ट्रीय क्रिकेट अकॅडमीचे प्रमुख म्हणून नियुक्ती केली आहे. तर भारताचे मुख्य कोच कोण बनले आहेत? मुख्य कोच तर ते बनलेले आहेत गौतम गंभीर. भारतीय क्रिकेट संघाचे मुख्य कोच बनले आहेत गौतम गंभीर. बॉलिंग कोच बनलेले कोण बनले आहेत? तर ते बनलेले आहेत मॉर्ने मॉर्केल. बॉलिंग कोच, गोलंदाजी कोच बनलेले आहेत मॉर्ने मॉर्केल. आता प्रश्न आहे BCCI बाबत. तर BCCIची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती बघा? BCCIची स्थापना तर ती झाली होती 1928 साली. मुख्यालय आहे मुंबई या ठिकाणी आणि सध्या BCCIचे अध्यक्ष कोण आहे? तर रॉजर बिनी आहे अध्यक्ष आहेत. जर ICCचा विचार केला तर ICCची स्थापना झाली होती 1909 साली. मुख्यालय आहे दुबई UAE या ठिकाणी आणि ICCचे मुख्य आपला अध्यक्ष कोण आहे? तर ग्रेग बार्कले. पुढचा 12वा प्रश्न आहे, कोणत्या देशातील सिवेलुच ज्वालामुखीचा विस्फोट हा झाला आहे? तर पर्याय अ, रशिया. रशिया या देशातील सिवेलुच ज्वालामुखीचा विस्फोट हा झाला आहे. 13वा प्रश्न आहे, नेपाळ देशाने भारताला किती मेगावॅट वीज निर्यात करण्याचा निर्णय घेतला आहे? तर पर्याय अ, 1000 मेगावॅट. नेपाळ या देशाने भारताला 1000 मेगावॅट वीज निर्यात करण्याचा निर्णय घेतला आहे. 14वा प्रश्न आहे, वेस्टर्न इंडिया बिलियर्ड स्पर्धा 2024चे विजेतेपद कोणी पटकावले आहे? तर पर्याय ड, पंकज अडवाणी यांनी पटकावले आहे बघा वेस्टर्न इंडिया बिलियर्ड स्पर्धा 2024चे विजेतेपद.
पुढचा 15वा प्रश्न आहे, 1971 स्ट्रॅटर्जिक कॅम्पेन वेलॉर हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर पर्याय ब सत्यजित लाल. सत्यजित लाल यांनी लिहिलेलं आहे 1971 स्ट्रॅटर्जिक कॅम्पेन वेलर हे पुस्तक. 16वा प्रश्न आहे, Shanghai academic ranking of world universities 2024मध्ये कोणती संस्था भारतातील खाजगी संस्थेमध्ये प्रथम क्रमांकावर ठरली आहे किंवा प्रथम क्रमांकाची ठरली आहे? तर पर्याय ड वेल्लोर इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी. तर ही संस्था भारतातील खाजगी संस्थेमध्ये प्रथम क्रमांकाची ठरली आहे. कोठे? तर Shanghai academic ranking of world universities 2024मध्ये. 17वा प्रश्न आहे, अखिल भारतीय फुटबॉल महासंघाचे महासचिव कोण बनले आहेत? तर पर्याय ड पी अनिल कुमार. पी अनिल कुमार हे अखिल भारतीय फुटबॉल महासंघाचे महासचिव बनले आहेत. आता अखिल भारतीय फुटबॉल महासंघाची स्थापना झाली होती 1937 साली. मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. सध्या अध्यक्ष कोण आहेत अखिल भारतीय फुटबॉल महासंघाचे? तर ते कमेंट करून सांगायचे आहे, तुम्हाला भरपूर आम्ही सांगितलेलं आहे. 18वा प्रश्न आहे, Under 19 women's T20 world cup 2025 कोणत्या देशात आयोजित केला जाणार आहे? तर पर्याय क मलेशिया. मलेशिया या देशामध्ये आयोजित केला जाणार आहे under 19 women's T20 world cup 2025. 19वा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या संस्थेने वर्ल्ड इन्व्हेस्टमेंट रिपोर्ट 2024 जारी केला आहे? तर पर्याय ड UNCTAD. तर या संस्थेने वर्ल्ड इन्व्हेस्टमेंट रिपोर्ट 2024 हा जारी केला आहे. प्रश्न 20वा आहे, 6व्या भारत आणि ऑस्ट्रेलिया समुद्री सुरक्षा चर्चेचे आयोजन कोठे करण्यात आले? तर पर्याय क कॅनबेरा. कॅनबेरा या ठिकाणी 6व्या भारत आणि ऑस्ट्रेलिया या समुद्री सुरक्षा चर्चेचे आयोजन हे करण्यात आलेले आहे. 21वा प्रश्न आहे, कोणता देश दक्षिण कोरियामधील संयुक्त राष्ट्राच्या कमांडचा 18वा सदस्य बनला आहे? पर्याय ब जर्मनी. तर जर्मनी हा देश दक्षिण कोरियामधील संयुक्त कमांडचा 18वा सदस्य बनला आहे. 22वा प्रश्न आहे, भारतीय अक्षय ऊर्जा दिन कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो किंवा करण्यात आला? तर पर्याय ड 20 ऑगस्टला भारतीय अक्षय ऊर्जा दिवस हा साजरा करण्यात आला.
23वा प्रश्न आहे, केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी कोणता प्रोग्राम सुरू करण्याची घोषणा केली आहे? तर पर्याय ड, किसानो की बात. किसानो की बात हा प्रोग्राम केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी सुरू करण्याची घोषणा केली आहे. कोणत्या मंत्रालयाअंतर्गत ही घोषणा करण्यात आली? तर भारतीय कृषी मंत्रालय. कृषी मंत्रालयाने बघा याची घोषणा केली आहे. सध्या भारताचे कृषी मंत्री कोण आहेत? केंद्रीय कृषी मंत्री, तर ते आहेत शिवराज सिंह चौहान. आणि महाराष्ट्राचे जर कृषी मंत्री विचारलं तर ते आहेत धनंजय मुंडे. पुढचा 24वा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न आहे, कृषी उत्पादन निर्यात विकास प्राधिकरण म्हणजेच एपेडा ने भारतातील पहिलेच रेडी टू ड्रिंक अर्थात तयार पेय असलेल्या अंजिराच्या ज्यूसची पहिली खेप कोणत्या देशात रवाना केली आहे? तर पर्याय ब, पोलंड या देशामध्ये बघा. कृषी उत्पादन निर्यात विकास प्राधिकरण एपेडाने भारतातील पहिलेच रेडी टू ड्रिंक म्हणजेच तयार पेय असलेल्या अंजिराच्या ज्यूसची पहिली खेप ही पोलंड या देशामध्ये रवाना केली आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे आपण 24 चालू घडामोडीचे प्रश्न हे या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केलेले आहेत. तरी आपल्याला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.